नमस्कार यूट्यूब फॅमिली. तर माझी तब्येत ठीक नसल्यामुळं रानातल्या कामाला काही हातच लावता येत नाही मला. आणि मम्मी एकटीच गेली आहे रानामध्ये. पूर्ण गवत वगैरे जास्त झालं होतं पावसामुळे. तर चला जाऊन बघूयात की मम्मीने किती गवत काढले. दोन दिवस झालं मी काही शेतात गेलेली नाही आहे, कारण की रानातल्या कामामुळे मी आजारी पडले होते. तर चला आलो आपण तिथं, किती काम केले बघूयात. तर इकडं आहे पूर्ण शेती आमची. हे आहे आपले शेत. वातावरण पूर्ण असं पावसाचं झालेलं आहे. आणि इकडच्या साईडला लेडीज आहे ज्या की काम करतात ते. इकडं आजी आली आहे वाटतं शेतात. समोर पलीकडं आहे लेडीज तिकडं काम करणार आहे. आणि मम्मीने केलेलं आहे एवढं सगळं साफसफाई. इकडं तुम्ही पाहू शकता. मी यातलं थोडंसंच काढू लागले होते मम्मीला, पण तिने पूर्ण साफसफाई केली इथं. तोडू लागू का मी? हम्म? जमेल की.
मला घाम घाम झालाय माझा.
हम्म?
मला जमणार, तुला जमायचंय का?
ते थोडंफार मारून बघते त्याला. हे केली अशी साफसफाई. एवढंच तोडायचं राहिले होय फक्त, बाकी सगळं झालं काढून. अरे बापरे. आणि इकडं आहे पेरूचं झाड. तर पूर्ण साफसफाई झालेली आहे. आणि मला जास्त काही मम्मीला हेल्प करता नाही आली, बट मला थोडंसं जरी बरं वाटलं तरी मी थोडीफार हेल्प करू लागेल तिला. तर चला ब्लॉग कंटिन्यू करा. एक पण ठोका नीट बघा ना. नको.
हम्म. धरा.
हम्म.